जानकी मोठमोठ्याने ऐश्वर्यावरती चिडलेली असते. जानकी ऐश्वर्याला म्हणते, तुझी हिंमतच कशी झाली ग? त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, जानकी माझ्याशी नीट बोलायचं. आई तुम्ही का काहीच बोलत नाही आहात? आई तुम्ही बोला ना काहीतरी. आई तुम्ही अशा गप्प कशा काय राहू शकता? तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, ऐश्वर्या अगं तुझी सगळी कारस्थानं माझ्या समोर उघड झालेत. ऐश्वर्या तू किती कारस्थानी आहेस ना ते मला कळून चुकलंय. तुझ्यासारखी कारस्थानी बाई मी अगदी शोधून सुद्धा बघितली नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, म्हणजे म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मिळून हा प्राण प्लॅन रचलात, तुम्ही सगळ्यांनी मिळून मुद्दाम माझ्याशी असं वागलात. मी तुम्हाला माफ करणार नाही. मला तुमच्याशी या विषयावर बोलावंच लागेल आई. ए म्हातारे, तू मला फसवलंस. आणि ऐश्वर्या सुमित्रावर धावत जात असते. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने ओरडते, ऐश्वर्या याद राख, आईंवरती धावत गेलीस तर. ऐश्वर्या तुझी अवस्था खरंच खूप बिकट करे ना. ऐश्वर्या स्वतःला सावर, तू काय वागतेस ते बघ आधी. तेव्हा ऐश्वर्या मोठ्याने बोलते, मी कोणालाही सोडणार नाही, एकेकाची वाट लावल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यावेळेला सुमित्रा ऐश्वर्याचं सटासट थोबाड फोडते. लताबाई सुद्धा तिथेच असतात. लताबाईंनी ऐश्वर्याला सुनावलेलं असतं, माझ्या जानकीच्या आयुष्यात ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न केलास ना, अगं पण कितीही काही झालं तरी सुद्धा तू माझ्या जानकीच्या आयुष्यात ढवळाढवळ नाही करू शकत, कारण माझ्या जानकीच्या पाठीशी तिचं सारं कुटुंब उभं आहे. तुला कळतंय का ऐश्वर्या, तू किती मूर्खपणा केलास तो? ऐश्वर्या तू स्वतःला सावरूच शकत नाहीस. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाही. आता सगळंच संपलं, आता हा विषयच समाप्त झाला. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, लवकरात लवकर स्वतःच्या गोष्टींचा विचार करायचा, कारण मला मला तुम्हाला आता जी शिक्षा द्यायची आहे ना ती बघा कशी देते ती. तेव्हा जानकी बोलते, तू काय डोक्यावर पडलेस की डोक्यावर पडल्यासारखं करतेस? अगं जरा विचार कर बावळट मुली, तुला कळत नाही का? अगं आम्ही काही मूर्ख नाही आहोत. अगं तुला समजतंय का तू किती मूर्खपणा करतेस ती? तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, म्हणजे म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे ते मला सांगा. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या तू कितीही कटकारस्थानं केलीस तरी तुझं कशातही भलं होणार नाही, कारण ऐश्वर्या या वेळेला तुझी कारस्थानं माझ्याशी उघड झाली आहेत. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, ऐश्वर्या आजपर्यंत शांत राहिलो पण आता नाही या. ऐश्वर्या तुझी लायकी तुला दाखवायला मला वेळ लागणार नाही. तेव्हा ऐश्वर्या बोलते, म्हणजे म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मिळून मला उद्ध्वस्त करण्याचा प्लॅन रचला आहात? कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही मला उद्ध्वस्त करू शकत नाही.
तेव्हा जानकी बोलते, आम्ही तुम्हाला उद्ध्वस्त करणार की नाही हे तुमचं तुम्हाला समजेलच, पण एक गोष्ट मात्र नक्की, तुम्ही आता संपणारच आहात. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या तुझे दिवस भरले, ऐश्वर्या तुझी वाट लावायला ही जानकी आणि ऋषिकेश आता तुझ्या समोर उभी आहेत आणि पोलीस दारात उभी आहेत. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, म्हणजे? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजींना मारल्याच्या खुनाबद्दल तुला मी पोलिसांच्या ताब्यात देते. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, काही काय बोलतेस, मी सारंगला मारलं वगैरे काही नाही आणि सारंग या जगात नाही आहेत ना. तेव्हा सारंग तिथे आलेला असतो आणि सारंग बोलतो, मी आहे या जगात, मी अजून सुद्धा जिवंत आहे, कारण माझे दादा वहिनी माझ्या पाठीशी उभी आहेत. तू कितीही प्रयत्न केलास ना तरी सुद्धा तू माझं आयुष्य उद्ध्वस्त नाही करू शकत ऐश्वर्या. ऐश्वर्या तुझी वाट लावायला आम्ही दोघंही तयार आहोत. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सर्व संपलं, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला जानकी ऐश्वर्याचा हात धरते आणि जोरात पोलिसांजवळ धकलते आणि इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब प्लीज प्लीज हिला अरेस्ट करा आणि घेऊन जा आणि परत ही ही पीडा आमच्या घरात येता कामा नये. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, पुरे, आता विषय समाप्त झाला, माझ्याशी याबद्दल नीट बोलायचं. तेव्हा जानकी बोलते, ऐश्वर्या आता काय नीट बोलायचं काय वाईट बोलायचं हे जाऊन पोलीस स्टेशनला बघ, कारण तिथेच तुला कायमचं राहायचं आहे. त्यावेळेला ऐश्वर्या सारंगजवळ जाते आणि सारंगला बोलते, सारंग तुमचं तर माझ्यावरती प्रेम होतं ना, तरी सुद्धा सारंग तुम्ही मला तरी सुद्धा तुम्ही मला असं उद्ध्वस्त का केलं सारंग बोला, सारंग मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडतो आणि सारंग मोठ्याने बोलतो, आता सर्व समाप्त झालंय, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही ऐश्वर्या. ऐश्वर्या मी तुमच्यावरती मनापासून प्रेम केलं, पण तुम्ही काय केलं, तुम्ही मला उद्ध्वस्त केलं ऐश्वर्या, आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या तुमचे दिवस भरलेत. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, सारंग सारंग तुमचं माझ्यावरती प्रेम होतं ना, मग सारंग तुम्ही असं का वागताय? सारंग अहो जरा विचार करा, तुम्ही माझ्याशी कसं वागताय ते. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा ऐश्वर्या मी तुमच्या बोलण्याला फसणार नाही आहे.
ऐश्वर्या, आता सगळं समाप्त झालंय आणि कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, कितीही काही झालं तरी ही ऐश्वर्या तुम्हाला उद्ध्वस्त करायला परत येणार. जानकी, तू जिंकलेस याचा तुला काय सोहळा करायचा आहे ना तो कर, पण लवकरच तुझी वाट लावायला ही ऐश्वर्या तुझ्या जवळ येते की नाही बघ. तेव्हा मात्र जानकी बोलते, जेव्हा यायचं असेल ना तेव्हा ये, माझी काहीच हरकत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की ऐश्वर्या, तू किती वेळा आलीस तरी सुद्धा ही जानकी तुझ्या समोर तशीच उभी राहील जशी आहे. ती तिच्या घराला कधीच कधीच उद्ध्वस्त होताना बघू शकत नाही आणि कधीच उद्ध्वस्त होऊ देणार नाही. ऐश्वर्या, मी आज सुद्धा तुझ्यासोबत लढले तशीच तेव्हा सुद्धा लढे आणि तुझी सगळी कारस्थानं उधळून लावेन. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, हो का, बघूया मग कशी कारस्थानं उधळून लावतेस ती, मला सुद्धा बघायचीच आहेत. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय इथल्या इथे थांबवा, कारण हा विषय न वाढवलेलाच बरा. तेव्हा इन्स्पेक्टर साहेबांना जानकी बोलते, घेऊन जा इन्स्पेक्टर साहेब, आज आमच्या घरातील खरं विघ्न कायमचं नाहीसं झालंय. तेवढ्यात मात्र ऐश्वर्याला घेऊन गेलेले असतात आणि त्याच वेळेला सारंग सुमित्राला मिठी मारून रडत असतो. तो म्हणत असतो, आई मी कुठे कमी पडलो. त्यावेळेला जानकी बोलते, सारंग भाऊजी स्वतःला सावरा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंग स्वतःला सावरू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.